नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक सात माझी मराठी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक सात माझी मराठी या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, पुढील आकृत्या पूर्ण करा. एक, कवयित्रीचे मराठी भाषेशी नाते, आई व मुलगी. दोन, खरा भाग्यवंत, मराठी भाषेचे अमृत प्यायलेला. तीन, मराठी भाषेची वैशिष्ट्ये, रत्नकांचनाच्या मोलाची, उष्ण लोखंडासारखी, शीतल चांदण्यासारखी. चार, मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द, आई, अमृत, ओवी. प्रश्न क्रमांक दोन, पुढे दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. एक, मराठी भाषा दूरवर पसरली आहे. माझ्या मराठीची ओवी दूर देशातही ऐकायला मिळते. या अर्थाच्या कवितेच्या ओळी आहेत, दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. दोन, विविध बोलींमुळे मराठी भाषा समृद्ध झाली आहे. या अर्थाच्या ओळी, लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. प्रश्न क्रमांक तीन, पुढील कवितेच्या ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. एक, माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. या कवितेच्या ओळीतील भाव, माझी मराठी भाषा माझी आई आहे, ती माझ्या मनातील भावनांना अर्थ देते, मी कायम तिच्या ऋणात राहू इच्छिते, तिचे उपकार कधीच फिटू नयेत.
प्रश्न क्रमांक चार. कवितेतील समान शेवट असणारे शब्द लिहा. मोल, शीतल, भिजली, सजली, थोरवी, ओवी, देई, उतराई. प्रश्न क्रमांक पाच. विरुद्धार्थी शब्द लिहा. अर्थ, अनर्थ, शीतल, उष्ण, सुगंध, दुर्गंध, अमृत, विष, भाग्य, दुर्भाग्य, दूर, जवळ. प्रश्न क्रमांक सहा. चौकटी पूर्ण करा. मराठी भाषा याच्या गंधात भिजते. उत्तर, रानवाऱ्याच्या. दोन. कोणत्याही पंथाबाबत मराठी भाषा करीत नाही. उत्तर, दुजाभाव. तीन. या लेऊन मराठी भाषा सजते. उत्तर, नाना बोली. प्रश्न क्रमांक सात. प्रत्येकी दोन समानार्थी शब्द लिहा. एक. आई, माता, जननी. दोन. वारा, वात, पवन. तीन. कांचन, सोने, सुवर्ण. चार. रान, वन, जंगल. पाच. तप्त, उष्ण, गरम. प्रश्न क्रमांक आठ. पुढील शब्दांचा उपयोग करून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. एक. ऋण. शंकरने बँकेतून ऋण काढले. दोन. थोरवी. वाक्य, कवितेत मराठीची थोरवी सांगितली होती. तीन. उतराई. वाक्य, आईच्या ममतेतून कोणीही उतराई होऊ शकत नाही. चार. भाषा. वाक्य, जगात अनेक भाषा बोलल्या जातात. प्रश्न क्रमांक नऊ. तुमच्या आवडत्या सणांची नावे लिहून त्यानिमित्ताने शुभेच्छा संदेश तयार करा. एक. गुढीपाडवा. काठीला गंध, फुलं, अक्षता, नैवेद्याला साखर पेढा, दुधाचा लोटा लावावे निरांजन, दाखवावी उदबत्ती, अभिमानाची गुढीदारी हीच खरी संपत्ती. मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
दोन. दिवाळी. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो आपणाला. शुभ दीपावली. तीन. दसरा. मुहूर्त हसरा नवसंकल्पनांचा, सण दसरा हा उत्कर्षाचा. दसऱ्याच्या सोनेरी शुभेच्छा. चार. होळी. सुखाच्या रंगांनी आपले जीवन रंगीबेरंगी होवो. होळीच्या ज्वाळेत वाईटाचा समूळ नाश होवो. होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पाच. गणेशोत्सव. विद्याधन समृद्धी आशा, शुद्ध मती दे रे गणेशा. गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सहा. मकर संक्रांत. तिळात मिसळला गूळ, त्याचा केला लाडू. आपल्या मधुर नात्यासाठी गोड गोड बोलू. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सात. नवरात्रोत्सव. लखलखत्या नवरात्री, आनंद ओसंडो तुमच्या गात्री. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रश्न क्रमांक दहा. जागतिक मराठी राजभाषा दिनाचे तुमच्या शाळेत आयोजन करायचे आहे. त्यासाठी तुम्ही कोणकोणत्या कार्यक्रमांचे आयोजन कराल त्याची यादी बनवा. जागतिक मराठी राजभाषा दिनाचे आयोजन करण्यासाठी खालील कार्यक्रमांचे आयोजन करता येईल. एक. मराठी काव्यलेखन स्पर्धेचे आयोजन. दोन. मराठी काव्य वाचन स्पर्धेचे आयोजन. तीन. कविता गायन किंवा सादरीकरण कार्यक्रम. चार. मराठी विषयावर व्याख्यान. पाच. प्रसिद्ध कवी किंवा लेखक यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम. सहा. पुस्तक प्रदर्शन. सात. काव्यलेखन किंवा शुद्धलेखन विषयक कार्यशाळा. आठ. भित्तिपत्रक तयार करणे. प्रश्न क्रमांक अकरा. पुढे दिलेल्या भेट कार्डावर तुमच्या आवडत्या मित्रमैत्रिणीच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा संदेश तयार करा. प्रिय अवनी, आरोग्य यश कीर्ती या सगळ्यांचा वर्षाव होईल. मनातून मागणं आहे तुला देव ते सर्व देईल. तुझ्या वाढदिवसानिमित्त तुला लाख लाख शुभेच्छा. तुझी मैत्रीण प्रिया पाटील.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी मराठी विषयातील पाठ क्रमांक सात माझी मराठी या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलच्या माझी मराठी या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.